नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. सुट्टीसाठी गावी गेल्यानंतर घरच्या शेतात आम्ही नेहमीच जातो आणि शेतात गेल्यानंतर तिथे मला दिसती ती म्हणजे माझ्या आवडीची ही चिवळची भाजी. हिला चिवळची भाजी, चिवाईची भाजी किंवा घोळची भाजीसुद्धा म्हटलं जातं. तर मस्त घरच्या शेतातली ही ताजी ताजी भाजी आहे. यापासून तुम्हाला चमचमीत अशी रेसिपी करून दाखवते. मार्केटमध्ये विकतसुद्धा ही मिळते. तर मिस्टरांनी भाजी काढून घेतली, खुरप्याच्या मदतीने थोडीशी उंचावली. मला काढता येत नाही, त्यांनाच काढता येते आणि ती भाजी त्यांनी काढून घेतली. त्यानंतर भाजीला लागलेली एक्स्ट्रा मातीसुद्धा या पद्धतीने काढून घेतलेली आहे. आता शेतातली भाजी असेल तर हिला स्वच्छ कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. बाकी मार्केटमध्ये मिळते तेव्हा ती माती काढून धुवून त्यानंतरच विकायला आलेली असते. मस्त अशी ही चिवाईची भाजी आपण शेतातनं आणून घेतलेली आहे. आता दुसऱ्या दिवशी मी हिला स्वच्छ सुद्धा करून घेतली आहे. कशी स्वच्छ करायची आणि यापासून रेसिपी कशी करायची ते पाहूया. तर ही चिवळची भाजी मी छान स्वच्छ करून निवडून घेतली. तर शेतातनं आणल्यानंतर या भाजीला 1-2 तास भरपूर पाण्यामध्ये बुडवून ठेवलं. तिची जी एक्स्ट्रा माती होती ती पाण्यात निघाली. त्यानंतर त्या मातीच्या पाण्यातून काढून दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये 1-1.5 तास मी अशीच ठेवली. त्यानंतर ही भाजी काढून घेतली आणि एखाद्या कापडावर हिला पसरून ठेवायची किंवा चाळणीमध्ये संपूर्ण कोरडी होईपर्यंत. भाजी कोरडी झाली की त्यानंतर आपल्याला हिला निवडून घ्यायची. आता जेव्हा बाजारात ही भाजी विकत मिळते मार्केटमध्ये तेव्हा मातीतनं धुवून घेतलेली असते. फक्त आपण घरी आणली की स्वच्छ धुवायची, पाणी संपूर्ण कोरडं झालं की निवडून घ्यायची. आता ही पाणी कोरडं झालेली भाजी आहे, कशी निवडायची ते पहा. हिचे जे साईडचे असतात मी व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने आपल्याला निवडून घ्यायची आहे. थोडे थोडेसे देठंसुद्धा यायला हवे, म्हणजे काड्यासुद्धा ह्याच्या यायला हव्या. ही भाजी चवीला अप्रतिम लागते. हिला स्वतःचा एक थोडासा आंबटपणा असतो म्हणून चवीला मस्त लागते. तुम्ही या भाजीला काय म्हणतात, चिवाईची भाजी किंवा चिवळची भाजी का घोळची भाजी, मला नक्की कळवा. तर जोपर्यंत मी भाजी निवडली, तुम्हाला दाखवली थोडीशी भाजी निवडून, तोपर्यंत इथे आईने मला चूल पेटवून दिली. मला चुलीवर स्वयंपाक करण्याची जास्त सवय नसल्यामुळे चूल मला पेटवता येत नाही आणि आईने सुद्धा मला परवानगी याच एक अटीवर दिली होती की त्या स्वतः चूल पेटवतील आणि लक्ष देतील, कारण त्या घाबरतात मला चटका वगैरे लागायला. चूल पेटवून झाली, त्यानंतर मी लसूण आणि जिरंसुद्धा ठेचून घेतलं. आता इथे आपण कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली, यामध्ये 1 कप बेसन पीठ घालायचं आहे. कढईमध्ये तेल वगैरे काहीच घालायचं नाही. मंद ते मध्यम आचेवर सतत मिक्स करत हे बेसन पीठ आपल्याला हलकं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सतत मिक्स करत राहायचं म्हणजे करपत नाही आणि छान मंद मंद सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर ज्या कपने आपण बेसन पीठ मोजलं त्या कपने साधारण 3 ते 3.5 कप इतकी ही चिवळची भाजी होती. तर त्यासाठी 1 कप बेसन पीठ अगदी योग्य प्रमाण आहे.
बेसन पीठ छान तांबूस होईपर्यंत भाजलं आणि एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये मी इथे तेल घेतलेलं आहे. ही रेसिपी करताना तेल थोडंसं जास्तच लागतं तर चव छान लागते आणि पाणी वगैरे सुद्धा आपल्याला वापरायचं नाहीये. तेल गरम झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा मी चौकोनी चिरून घेतलाय, तो कांदा घालायचा आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर 9-10 लसूण पाकळ्या आणि अर्धा लहान चमचा जिरं मी ठेचून घेतलेला आहे, ते सुद्धा घालायचं. कांदा, जिरं, लसूण याचा भरपूर वापर करायचा म्हणजे भाजी चवीला मस्त होते. तर छान असं कांदा लसूण एकजीव करायचं आणि आता कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा जोपर्यंत परतला जाईल तोपर्यंत जिरं लसूण सुद्धा त्यामध्ये मस्त असं परतलं जाईल. चुलीवर स्वयंपाक करण्याची एक वेगळीच मजा असते, पण ज्या स्त्रिया अजूनही रोज चुलीवर स्वयंपाक करतायत त्यांचं खरंच कौतुक आहे. तर आपण मस्त असा कांदा लालसर होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये हळद आणि आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. अजून कुठलेच मसाले घालण्याची गरज नाही. करपू नये म्हणून फक्त चमचाभर पाणी घालायचं, जास्त पाणी अजिबात घालायचं नाहीये. छान असं एकजीव केलं. त्यानंतर लगेच निवडून घेतलेली ही चिवळची भाजी यामध्ये घालायची आहे. भाजी निवडताना मी तुम्हाला दाखवली की तिचे अशा थोड्याशा काड्यासुद्धा राहायला हव्या, म्हणजे तिची चव छान लागते. आता फोडणीमध्ये ही भाजी व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे. मस्त अशी दिसते. आता जरी जास्त दिसली नंतर गळते. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचंय. बेसन पीठ सुद्धा आपण यामध्येच घालणार आहोत, त्याच अंदाजाने मीठ घालायचं. व्यवस्थित एकजीव करायचंय आणि अगदी मंद आचेवरती झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. एक 5 ते 6 मिनिटं शिजवून घेते. एक 5-6 मिनिटं ही भाजी मंद आचेवर शिजवून घेतली. पाहू शकतात मस्त गळली आहे. थोडीशी ओलसर दिसते कारण या भाजीला पाणी सुटतं आणि स्वतःचा आंबटपणा असल्यामुळे या भाजीचा सुगंध खूप मस्त येतोय. भाजी आपण छान शिजवून घेतली. आता जे बेसन पीठ आपण भाजून ठेवलं होतं ते बेसन पीठ यामध्ये घालायचंय. सुरुवातीला भाजलेल्या बेसन पिठापैकी अर्ध बेसन घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि उरलेलं बेसन सुद्धा लगेच घालून छान मिक्स करून घ्यायचं. 3 ते 3.5 कप चिवळच्या भाजीसाठी 1 कप बेसन पीठ अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्ही याला चिवळच्या भाजीचं मोकळं बेसन सुद्धा म्हणू शकतात किंवा चिवळची भाजी सुद्धा. तुम्ही काय म्हणतात, या पद्धतीने बनवतात का मला कमेंट करून नक्की कळवा. छान असं मिक्स करून घ्यायचं. जसं जसं आपण मिक्स करतो, तेल आहे, भाजीचं मॉइश्चर आहे, त्यामुळे हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव होतात. बेसन आपण सुरुवातीला भाजून घेतलंय त्यामुळे कच्चं राहण्याची अजिबात शक्यता राहत नाही. बेसन भाजून घेतलं की एकतर खमंगपणा सुद्धा छान वाढतो. आता पाणी वगैरे काहीच न घालता झाकण ठेवून मंद आचेवर 5 ते 6 मिनिटं दणदणून वाफ द्यायची. मध्ये एकदा झाकण काढून मिक्स करायचं म्हणजे तळाला लागत नाही.
एक 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून मंद आचेवर वाफ दिली. झाकण काढून एकदा तळापासून मिक्स करायचं आणि परत झाकण ठेवून 3-4 मिनटं वाफ द्यायची. एकूण 6-7 मिनटं वाफ दिल्यानंतर चिवळच्या भाजीचं मोकळं बेसन किंवा चमचमीत माझ्या खूप आवडीची चिवळची भाजी तयार आहे. दिसायला अगदी चटपटीत चमचमीत दिसते, चवीला अप्रतिम अशी लागते. चिवळची भाजी किंवा चिवळचं मोकळं बेसन तयार झालं. यासोबत खाण्यासाठी गरमागरम मऊ लुसलुशीत ज्वारीची भाकरी करूया. तर मी इथे ज्वारीचं पीठ चाळून घेतलं आहे. ज्वारीच्या भाकरीत आम्ही मीठ घालत नाही. त्यानंतर पाणी घालायचं. पीठ ताजंच आहे म्हणून मी गारच पाणी घालते. पीठ थोडं जास्त दिवस जुनं असेल तर थोडं कोमट पाणी घालायचं, म्हणजे ज्वारीची भाकरी व्यवस्थित वळली जाते. चुलीवरती तवासुद्धा छान गरम करायला ठेवला आहे आणि इथे विहानची सुद्धा लुडबुड सुरू असते. असं मी चुलीवर पहिल्यांदाच तो करताना पाहतोय. मला मागच्या वर्षी मी केलं होतं, पण तो लहान होता, त्याला इतकं आठवत नाही. तर त्यालासुद्धा चुलीवरची भाकर खाण्याची आज इच्छा होती आणि आवडीने त्याने खाल्लीसुद्धा होती. मस्त पीठ मळून घेतलं. ताटामध्ये थोडंसं ज्वारीचं सुखं पीठ घातलं आणि गोल गरगरीत मध्यम जाडीची भाकरी थापून घेतली. चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतात, पण भाकरीसोबत याची मजाच न्यारी असते. छान अशी भाकरीसुद्धा थापून घेतलेली आहे आणि तवासुद्धा गरम झाला, त्यावर भाकरी घालायची अलगद. वरतून पाणी लावायचं. पाणी ना काठोकाठ लावायचं, म्हणजे भाकरी कोरडी पडत नाही, एकसारखी अशी भाजली जाते. पाणी लावल्यानंतर भाकर मस्त पचू द्यायची. वरतून हलकीशी ड्राय झाली की उलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूने सुद्धा मोठ्या आचेवर भाकर छान अशी भाजून घ्यायची. छान अशी खालच्या बाजूने भाजली आहे, उलथून घ्यायची. मस्त पापुद्रा मोकळा होतो, खरपूस अशी भाजायची. आपली आई किंवा आजी वगैरे ना त्या चुलीतल्या अंगारवर ही भाकरी भाजतात, पण तशी मला जमत नाही, कारण इतकी सवय नाही आहे, म्हणून मी तव्यावरच भाजून घेतली. मस्त अशी गरमागरम ज्वारीची खरपूस भाकरी तयार आहे. चमचमीत चिवळच्या भाजीचं मोकळं बेसन सोबत ज्वारीची मऊ लुसलुशीत खमंग आणि खरपूस भाकरी, त्याचसोबत सासूबाईंच्या हातचं माझ्या खूप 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 जास्त आवडीचं घरचं खानदेशी पद्धतीचं लोणचं. आहा, असा बेत असेल तर अजून काय हवंय मंडळी. तुम्ही सुद्धा ही chivalachi bhaji माझ्या या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. मला गॅरंटी आहे तुम्हाला खूप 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 जास्त आवडेल. मला सुद्धा आज चुलीवर स्वयंपाक करून आणि तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करून खूप छान वाटतंय. टेस्ट करून पाहूया. मी तर गावी आल्यानंतर असं कधीच होत नाही की मी chivalachi bhaji खाल्ली नाही किंवा हे चिवळचं मोकळं बेसन खाल्लं नाही. मस्त लागतंय आणि भाकरीसोबत अप्रतिम लागतं. या भाजीला स्वतःचा आंबटपणा असल्यामुळे ना जास्त छान चव लागते. मीठ मिरची सगळं अगदी परफेक्ट आहे. नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.